गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज मी सकाळी सकाळी रेडी झाली. आज मला करायची होती काकूच्या घरात सत्यनारायणची कथा. तर मग मी इथं इकडं साईडनंच आहे माझ्या मम्मीच्या घराला लागून. तर मग तिथे गेलो आम्ही. अजून काम बाकी आहे घराचं, पण काकूला राहायला जायचं आहे, कारण खेड्यागावात भाड्याने नाही राहू शकत ना सिटीसारखं. त्याच्यामुळं मग त्याला राहायला जायचं आहे. आणि मग आम्ही सकाळ चौरंग वगैरे मांडला आणि असे तोरण करून घेतले, सर्व दरवाजाला तोरण लावले. त्याच्यानंतर मग मी पूजा करायला घेतली, हार वगैरे आणला आणि इथं कळस स्थापना करत होती. पहिले फोटो वगैरे ठेवला आणि कळसाला कळसाला पण हार वगैरे बनवला होता. आणि हार वगैरे बनवून झाल्यानंतर मग मी कळस स्थापना केली. आणि कळस आज आम्ही दोघी बहिणीच करणार होतो, कारण मम्मीला आणि काकूला त्यांना काही जमत नाही. मला काका पण नाही, पप्पा पण नाही, मग त्या कशा काय पूजा करणार. आणि मग मग त्या म्हणत होत्या की तुझ्या हाताने करू, त्याच्यामुळं मग आमच्या दोघांच्या हाताने ठरवली होती, पण याचे पप्पा काही आले नाही. मग आणि मोठी नंतर करू म्हणे चांगली, पण आता सध्याची छोटीच केली घरातल्या घरात. आणि लहान लहान मुलांना जेवायला सांगितलं होतं. मग मी इथं नऊ नऊ ग्रहाची पूजा मांडत होती. पा नागेलचे पानं वगैरे आणले होते आणि नऊ घराचा खण आणलेला होता. पहिले फोटो वगैरे ठेवून घेतला, कळस ठेवला आणि नंतर मग हे असे नऊ पानं मांडले आणि त्याच्यावर नऊ असे खण ठेवले. प्रत्येक ख पानावर एक एक खण ठेवला आणि एक रुपया आणि एक एक फूल असं त्याची हे पूजा केली. अशी अशी मांडली मग नवग्रहाची पूजा. कशी मांडली सांगा नक्की. आणि मग त्याच्यानंतर मग मी पोथी वगैरे वाचायला घेतली. बा गणपती ठेवायचा होता. हा व्हिडिओ पहिले गणपतीचा व्हिडिओ आधीचा होता आणि नंतर मी पूजा मांडली. मग मी पंचामृत तयार केले. पंचामृत तयार वगैरे करून झाल्यानंतर मग मी गणपतीला पंचामृतने स्नान केले आणि त्याच्यानंतर मग गणपती स्थापना केली. आणि त्याच्या त्याच्यावरती मग एक एक फ्रूट ठेवायचे असते. मग मी अशा प्रकारे केळी ठेवली. नऊ याच्यावर नऊ केळी. नेत्रांश बघा मागं खेळत आहे. खूप लहान लहान मुलं होते. त्याला मम्मीकडे आलं की खूप मजा वाटते. आम्ही अजून मम्मीकडेच आहे. गणप गजानन महारा गजानन महाराजची पालखी येणार आहे पंढरपूरला जाण्याकरिता, म्हणून मम्मीला मम्मीनं आम्हाला थांबवून ठेवले इथे. मम्मी म्हणे माझ्या नातूला बघायला भेटते मग, कारण मी आलेच नाही. जसं नेत्रांश झालेलं आहे तसं पालखीसाठी मधात येऊन जाते, त्याच्यामुळे पालखीला येताच येत नाही मग. त्याच्यामुळं मग मी आता मम्मी म्हणे आता आली आहे तर थांब म्हणे. मग आम्ही चार चार तारखेला जाणार आहोत घरी. त्याच्यानंतर मग मी असे घरातले देव पण इथं बांधून घेतले. हा माझ्या नेत्रांचा गणपती आहे. तो म्हणत होता मम्मी हा पण ठेव तिथे पूजा करायला. मग मी तो ठेवला, त्याने खेळायला घेतलेला आहे तो गणपती. आणि मग ते ठेवलं, तिथली पण पूजा करून घेतली. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी अशी धूप वगैरे अगरबत्ती वगैरे लावून घेतली. अगरबत्ती लावल्यानंतर मग मी बसली पोथी वाचायला. मग मीच रव्याचा प्रसाद वगैरे भाजला. काकूला म्हटलं मी करते. काकू म्हणे ठीक आहे कर म्हणे मग. आणि मग त्याच्यानंतर शिराचा शिरा वगैरे तयार होऊन तिथे येऊन बसली. एका भांड्यात काढून घेतला. ते कढाई गरम होती ना, त्याच्यामुळं गरम गरम. पोरांना खूप घाई झालेली होती जेवायची. पोरं घाई करत होते, थांबतच नव्हते एका ठिकाणी. मग त्या याच्यावर शिऱ्यावरती असे तुळशीचे पाने ठेवून घेतले आणि इकडं आरती उकडून घेतली. आरती तयार करून उकळायला टाकलेली होती. आरती उकळली. त्याच्यानंतर हे असं त्याच्यामध्ये वाती वगैरे घातल्या आणि त्याला हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू हळदी कुंकू सर्व याला लावून घेतलं. हे केली होती मी नऊ याची आणि घरच्या देवाची. यांचं कुलदैवत आहे खंडोबा, तर मग खंडोबाची पण करावं लागते. आणि खुल खंडोबाची पण आरती पाच दिव्याची करून घेतलेली होती. आणि मग त्याच्यानंतर मी मारले घरावर छापे. म्हटलं आपण जरी करत आहे तरी साधं सरळ करावं म्हणून मग मी एका ताट्यामध्ये कुंकू घेतलं आणि त्या कुंकूनी मग ही इथं अशी पोथी वाचायचा व्हिडिओ टाकला. थोडासा पोथी वाचत होती, त्याचा काही आवाज घेतला नाही. म्हटलं जाऊ दे, आपणच बोलताय मग कशाला आवाज घ्यायचा पोथीचा. मुलं काही थांबत नव्हते एका जागेवर, कोणीच नव्हतं. मी आणि माझी बहीण दोघीच जणी होतो पोथी वाचायच्या वेळेस. त्यानंतर मग मी इथे एक फोटो ॲड केला. अशी मांडली होती आम्ही पूजा, त्याचा एक फोटो ॲड केला. ते बघा असं दिसतं आहे. आणि त्याच्यानंतर कुंकू वगैरे भिजून मग मी मारले घराला. इथे स्वस्तिक काढायला घेतलं होतं, पण ते स्वस्तिक निघतच नव्हतं, कारण त्याला अजून प्लास्टर वगैरे काहीच केलेलं नाही आहे. तरी पण मी काढत होती. आणि इतकी गरमी होत होती खूपच, तिथं लाईट पण नव्हती. मम्मीकडून लाईट घेतलेली होती तिकडं. आणि मग फॅन वगैरे आम्हाला काही लावता नाही आला, त्याच्यामुळं खूप गरम होत होतं. आणि मग स्वस्तिक वगैरे काढून झाल्यानंतर मग मी <coughs> मग मी छापे वगैरे मारून घेतले. आणि छापे वगैरे मारल्यानंतर मग आम्ही केली आरती. ही आरती बनवलेली होती आणि तिकडं पण एक आरती बनवलेली होती. अशा दोन आरत्या होत्या. तर मग तिकडं माझी लहान बहीण होती आणि इकडं मी. आणि मग आम्ही आम्ही ब केली आरती. शेजारच्या बहिणीला पण आवाज दिला होता. आम्ही पहिले पाच आरत्या म्हणून घेतलं, ते आल्या नाही.
त्यानंतर मग आम्ही त्या आल्या नव्हत्या, मग त्याच्यामुळे आम्हीच आरती करून घेतली. आणि त्या पाच आरत्या म्हटलेल्या होत्या, तर मग दोन दोन आरत्या झाल्या होत्या. त्याच्यानंतर वहिनी त्या आल्या, तेव्हाचा काही शूट घेतला नाही मग. आणि अशा प्रकारे झाला सत्यनारायणची. आणि त्याच्यानंतर मग शेगडीची पूजा वगैरे करायची होती, त्याच्यावर चालू होता स्वयंपाक. काकू करत होती त्याच्यावर स्वयंपाक. तर तिला म्हटलं पाच मिनटं बाजूला होई, मला करू दे एवढं. तर मग मी शेगडीची वगैरे पूजा करून घेतली आणि त्याच्यावर दूध वगैरे ठेवून ते ओतू घातलं दूध.
असं म्हणतात. अग्नीची पण पूजा करत असतात. त्याच्यामुळं मग मी पण ही प्रोसेस केली आणि ते ते ठेवलं आणि ते थोडंसं दूध उतू जाऊ दिलं. तर मग अशी केली मी. हे बघा, इथं हे हे दूध ठेवलेलं आहे आणि हे जाते हे जाते उतू आणि असं झालं मग आमचं पूजा. कसं झाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर.